आलो आहे अमरावती येथील एकविरा गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी. यावर्षी एकविरा गणेश उत्सव मंडळाचं 80वे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी एक सुंदरसा देखावा सादर केला आहे. आपण बघू शकतो आपल्या या ठिकाणी एक सावित्रीबाई फुले यांची आकृती त्यांनी सादर केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की सावित्रीबाई फुले यांनी ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षक होता. त्यांची प्रतिकृती म्हणून या जागेवर त्यांनी एक झोपडी म्हणजे तयार केली आहे. तिथे त्यांनी कसं लहान लेकरांना शिक्षण दिलं या दाखवायचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता म्हणजे काय, स्वच्छता रोजचा सण नाही तर कायमचे आजारपण, हा सुद्धा एक चांगला संदेश त्यांनी या इथे देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकतो की झाडे लावा झाडे जगवा हा संदेश सुद्धा त्यांनी दिला आहे. त्याचप्रमाणे अंधश्रद्धेला बळी पडू नका, विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा दूर करा, हा एकदम चांगला संदेश त्यांनी यामार्फत दिला आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता की संत गाडगे बाबा यांची आकृती पण इथे आहे आणि कसे त्यांनी स्वच्छतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला त्याचं सादरीकरण यांनी खूप चांगल्या प्रकारे केलं आहे. त्याचप्रमाणे वृक्ष लावा घरोघरी आणि पर्यावरण राखा राखा जीवनी हा सुद्धा संदेश इथे झाड लावून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे एक आकृती तयार केली आणि त्याच्या हातात झाडू पण आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता की झाडे नष्ट कराल तर ऑक्सिजनपासून कसे मुकाल हे एक आकृती त्यांनी इथे तयार केली आहे. त्याचप्रमाणे खूप सुंदरसा असा देखावा त्यांनी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे. 80 वर्षापासून हे वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम इथे सादर करतात आणि त्यांना राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे या गणेश उत्सव मंडळाला. विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, Amravati.
शिववर्ष आहे. मंडळाचे नाव श्री एकविरा गणेशोत्सव मंडळ अमरावती गौरक्षण चौक हे आहे. यावर्षी आम्ही संत गाडगे बाबावर देखावा साजरा केलेला आहे. ग्राम स्वच्छता अभियान तसेच सावित्रीबाई सर्व शिक्षण अभियान या ठिकाणी आम्हाला म्हणजे गाडगे बाबांनी आमच्या या HVPM आणि गौरक्षण या संस्थेपासूनच स्वच्छतेला सुरुवात केली. आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन नवीन उपक्रम घेऊन म्हणजे नागरिकांसमोर अमरावतीकर जनतेसमोर येत असतो. तसे ग्राम स्वच्छता अभियान या समोर आणलेलं आहे आम्ही. सर्व शिक्षण आणलेलं आहे. त्यानंतर झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा, पाणी अभियान आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. जर पाणीच नसेल तर कसं काय मनुष्य जीवन जगेल? आणि त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलनसुद्धा आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जादूटोण्याच्या संशयावरून जे भूतबळी होतात ते आम्ही ठिकाणी सादर केलेले आहे आणि दरवर्षी आम्ही असे उपक्रम राबवत असतो.
नाव काय तुमचं?
मी भूषण माहुलकर, पद सचिव.